माझं नाव आकाश उत्तम कानडे, सुशिक्षित बेरोजगार अभियंता, नोंदणीकृत अभियंता आहे मी. मी एक ड्रेनेज लाईनचं टेंडर भरलं होतं MIDC एरियामधलं. तर ते टेंडर मागं काढण्यासाठी मनीष काजे यांनी आम्हाला वारंवार, मनीष काजे आणि दीपक कुंभार अधिकारी आहेत महापालिकेचे, त्यांनी वारंवार आम्हाला प्रेशर केला. त्यानंतर आम्ही टेंडर काढायला नकार दिल्यानंतर आम्हाला पैशाची मागणी करून महापालिकेमध्ये मनीष काजे यांनी येऊन मारहाण केले. सकाळी 12 वाजल्यापासून मी फिरतोय, अजून पोलिसांनी काय दखल, म्हणजे एवढी तर ॲक्टिव्हली काय दखल घेतली नाही अजून. फक्त ड्रेनेज विभागामध्ये.
किती पैशाची मागणी झाली?
15%.
तुमची आणि ओळख कशी झाली मनीष काळजी?
अधिकारी मार्फत.
महापालिकेचे अधिकारी.
महापालिकेचे अधिकारी मार्फत.
मागणी कुठे झाली?
त्यांच्या ऑफिसला.
कुठं, महापालिकेत?
नाही, सात रस्ता.
काल रोजी माझ्यावरती जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे एका कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून, हा गुन्हा खोटा आहे. या प्रकरणामध्ये मी कधीही त्याला पैशाची मागणी किंवा त्याला मारहाण केलेली नाही, परंतु राजकीय करिअर हे कुठंतरी बदनाम व्हावं याकरिता हे सगळं षडयंत्र पोलीस प्रशासनातील एका अधिकाऱ्याच्या माध्यमातून हे होत आहे. यापूर्वी मी निवडणूक अधिकारी यांना पत्र देऊन कळवलेलं आहे की DCP Kabade हे माझ्यावरती वारंवार खोटे गुन्हे दाखल करून नाहक बदनामी करत आहेत. DCP Kabade यांच्या बाबतीमध्ये दिलेलं पत्र हे खरं तर या सगळ्या गुन्ह्यांमागचं कारण आहे. गेल्या 3 महिन्यामध्ये माझ्यावरती हा तिसरा खोटा गुन्हा दाखल हे DCP Kabade यांनी केलेला आहे. त्यापैकी पहिल्या गुन्ह्यामध्ये माझा कसलाही संबंध नसल्याचं आढळून येतं. दुसऱ्या गुन्ह्यामध्ये मला ब फायनल करण्यात आलेला आहे, मी ती मारामारी भांडणं केलेली नव्हती. आणि आता हा परत तिसरा गुन्हा, ज्यामध्ये माझी बाजू ऐकून न घेता, माझ्या बाजूचे सगळे पुरावे न तपासता राजकीय षडयंत्र करून यामध्ये पोलिसांचा वापर करून राजकारण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे. याबद्दल मी जी काय तक्रार दिलेली आहे त्याची प्रत देखील मी प्रसारमाध्यमांसमोर देतोय. खरं तर या कॉन्ट्रॅक्टरचा आणि माझा कसलाही संबंध या अगोदर आलेला नाहीये, परंतु काल दुपारी 11 वाजता घडलेली घटना ते सांगतात आणि रात्री 11 वाजता गुन्हा दाखल करतात. या व्यतिरिक्त या अगोदरच्या 2 गुन्हे हे रात्री 1 वाजता आणि रात्री 2 वाजता गुन्हे दाखल करतात, जेणेकरून मला माझी बाजू मांडण्यास कुठेही मदत होऊ नये याकरिता हे षडयंत्र आहे. राजकारणामध्ये खरं तर मी शहर मध्य या विधानसभेमधून इच्छुक असल्यामुळं निवडणूक लढवायची ही भीती ही विरोधकांना आहे आणि या बाबतीमध्ये सर्व पुरावे हे देखील मी निवडणूक आयोगाला दिलेले आहेत. डीसीपी विजय कबाडे हे जाणून बुजून तेथील लकडे पीआय आणि एपीआय ढवळे यांना हाताशी धरून हा माझ्यावरती एक महिन्यातला दुसरा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्याबद्दल मी नक्की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे तक्रार केलेली आहे. संबंधित अधिकाऱ्याचे निलंबन होऊन या बाबतीमधली तपास करण्यात यावं. खरं तर मला मानसिक त्रास देण्याचा हा उद्देश आहे. राजकारणामध्ये कुठंतरी एक सामान्य मुलगा हे आमदार होतो की काय, निवडणूक लढवतो की काय, या भीतीपोटी प्रशासनाला हाताशी धरून माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे व त्यांची कन्या खासदार प्रणिती शिंदे हे जाणून बुजून कबाडे यांच्या माध्यमातून हे षडयंत्र करत आहेत. माझ्या Solapur आतील जनतेला माझी विनंती आहे की माझ्यावरती ज्या पद्धतीनं अन्याय होतोय, ज्यावरती अन्याय होतोय, त्या पद्धतीनं जे काय माझ्यावरती हे खोटे आरोप केले जात आहेत, खोटे गुन्हे दाखल करण्यात येत आहेत, याबद्दल नक्कीच मी न्याय मागणार आहे. माझा न्यायव्यवस्थेवरती पूर्णतः विश्वास आहे, त्यामुळं मला न्याय मिळेल. माझे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कानावरती सगळी गोष्ट आणि त्या बाबतीमध्ये झालेले कागदपत्र हे देखील मी पोहोचवलेले आहेत. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की अशा पद्धतीनं खोटे गुन्हे दाखल करून एखाद्याचं राजकीय करिअर संपवण्याचा प्रयत्न हे आपल्या अधिकाऱ्यांमार्फत होत असेल तर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, ही नम्र विनंती.